आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
28 फेब्रुवारी रोजी जागतिक विज्ञान दिनानिमित्त खोडद येथील GMRT इथं विज्ञान प्रदर्शन दिनानिमित्त हजारो विद्यार्थी यांनी तसेच शिक्षक यांनी हजेरी लावली. सायंटिस्ट डॉक्टर CV Raman यांच्या स्मृतीमध्ये सदर विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन दरवर्षी केले जाते. अनेक महाविद्यालयाचे विद्यार्थी या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपले नवनवीन संशोधित प्रकल्प घेऊन सहभागी झाले होते. चला तर पाहूया या GMRT खगोल दुर्बीण प्रदर्शन कशा प्रकारे भरले होते, तिथं काय काय प्रदर्शित करण्यात आलं होतं. मुख्य संपादक अय्यूब शेख, खोडद, तालुका जुन्नर, पुणे.
टेलिस्कोपचे डिझाईन्स इथे दाखवलेत, गॅलिलियन, न्यूटनियन किंवा कॅसिग्रिनियन अशा पद्धतीचे टेलिस्कोप्स असतात. त्यानंतर आपण बघितलं की आपण आपला टेलिस्कोप कुठे कुठे पॉईंट करू शकतो. ओके, तर सर्वात आपल्याला प्रश्न पडतो की मी जर एखादी दुर्बीण विकत घेतली तर मी काय बघायचं आणि कसं बघायचं आणि कुठे बघायचं, हे सर्वात आधी आपल्याला माहिती हवं, तर आपण टेलिस्कोप घेऊ शकतो. मग आपल्याला काय काय पाहता येतं त्याच्यातनं, तुम्ही थोडं पुढे आलात तर जवळून तुम्हाला पाहता येईल.
या ना आतमध्ये या, दाखवतो टेलिस्कोपचं काम करून दाखवतो.
या आतमध्ये.
पाहिलं असेल ना, लेझर स्कॅनिंग पण लिडार यूज करतात, लेझर स्कॅनिंग करतात, जे आपण मोठे मोठे जे अलॉईजसाठी यूज केलं जातं क्रॅक चेक करण्यासाठी, तर ते का नाही यूज करू शकत?
लीडर टेक्नॉलॉजी असेल ती. हो हो बरोबर. हां, त्याची कॉस्टिंग सर आज आपण पाहायला गेलं ना तर लीडर टेक्नॉलॉजीच एका ड्रोनमध्ये इम्प्लिमेंट करायची कॉस्टिंग 6 ते 7 लाख रुपये आणि तो ड्रोन विथ इक्विप्ड आपण घेतला तर त्याची 10 ते 12 लाख रुपये. जेव्हा बोलवतो इंडस्ट्री ते चेक करायला, तेव्हा त्यांचे चार्जेस तेवढे असतात, कारण ते विथ रिपोर्ट प्रोव्हाइड करतात ना आपल्याला.
हा, त्यांचा रिपोर्टची जे ऑथेंटिसिटी.
तुम्ही काय पदावर आहात?
मी डॉक्टर जे. के. सोळंकी या ठिकाणी वरिष्ठ प्रमुख अधिकारी तसंच विज्ञान प्रसार अधिकारी म्हणून GMRTमध्ये गेली 30-35 वर्ष झाले काम करत आहे.
सर, आज सायन्स डे आहे, इंटरनॅशनल सायन्स डे. या डे निमित्त दरवर्षी आयोजन केलं जातं. काय सांगाल डे निमित्ताने?
आपण जो भारतीय राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करतो 28 फेब्रुवारीला, CV Raman यांचा रामन इफेक्ट जो संशोधन ग्रंथ आहे त्याच्या निमित्तानं हे करतोय. त्याचं कारण आहे की आपण अनेक वर्ष झालं शोधतोय की आपल्याकडचे विद्यार्थी प्रभावित व्हावेत, विज्ञान क्षेत्राकडे जाऊन त्यांनी नोबेल मिळवावं, म्हणून आपण विज्ञान दिन साजरा करतोय. आणि विज्ञान दिनाची प्रतीक्षा GMRTमध्ये आपण गेली 23 वर्ष करतोय. या ठिकाणी भारतातलं सर्वात मोठं एक आगळं वेगळं विज्ञान प्रदर्शन 2 दिवस असतं, 28 फेब्रुवारी आणि उद्याशी. यामध्ये आपण GMRTची सर्व तांत्रिक प्रणाली, सर्व शास्त्रज्ञ या ठिकाणी उपलब्ध आहेत. GMRTचं निरीक्षण कसं चालतं, GMRTमध्ये कसले शोध लागतात हे तर आपण सांगतोच, त्याचबरोबर खगोलशास्त्रातल्या इतर घडामोडी सांगत असताना आपण आपल्याबरोबर जवळपास 50 ते 60 शाळा, त्यांच्या विद्यार्थ्यांचे प्रकल्प, 50 ते 60 इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी त्यांचे प्रकल्प आणि 20 शासकीय, निमशासकीय, खाजगी शास्त्रीय संस्था त्यांचं काय कार्य चालतं ते या ठिकाणी आपण घेतो. आणि या 2 दिवसामध्ये जवळपास 30 ते 40 हजार जेव्हा विज्ञानप्रेमी भेटत येतात तर आमचा मूळ उद्देश असा आहे की भारतामध्ये एवढ्या मोठ्या लोकसंख्या असलेल्या वैज्ञानिक दृष्टिकोन आणि वैज्ञानिक विचार मंथन होणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी ही विज्ञान प्रदर्शनं खूप महत्त्वाची आहेत. आम्ही कुठलीही थीम दिली नसल्यामुळे प्रत्येक विद्यार्थी स्वतःची संकल्पना घेऊन शिक्षक मार्गदर्शक त्यांच्या इथं येतो आणि त्याचा प्रकल्प एका मोठ्या GMRT सारख्या जगातल्या सर्वात मोठ्या दुर्बिणीच्या सानिध्यात येतो. त्याचं त्याला कौतुक आहे, त्याला त्याला त्याचा अभिमान पण आहे. परंतु GMRTला सुद्धा अभिमान अशासाठी आहे की आम्ही जग ज्या दिशेने पुढे चालते त्या ठिकाणी शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, माहिती असलेले सगळे विद्यार्थी वर्ग घडावा म्हणून हे विज्ञान प्रदर्शन आपण गेली 23 वर्ष, 24वं वर्ष आपलं यावर्षी चालू आहे. अनेक नाविन्यपूर्ण प्रकल्प आपल्या विज्ञान प्रदर्शनात आहेत.
सर, काही ठळक ठळक काय असे स्टॉल सांगा, काही मुलांनी ज्यांनी स्टॉल लावले असेल त्यातले काही असे स्टॉल सांगू शकता का की जे आज यावर्षी प्रथमतः ते इथं टेक्नॉलॉजीचे मुलांनी लावले?
जवळपास आता जर का समजा तुम्ही बघितलं तर इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी आता जो एक प्रकल्प केला आहे ते 2 प्रकल्प आहेत असे की जे 15 वर्ष जुन्या झालेल्या ज्या मोटर बाईक आहेत, त्यांना ज्या पेट्रोलच्या आहेत त्यांना ते इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करण्याचा एक प्रोजेक्ट आहे आणि हे गरज आहे आत्ता. दुसरी गोष्ट की एखादी भिंत किंवा लोखंडी स्ट्रक्चर आहे, त्याच्यात गंज लागलाय का नाही हे शोधण्यासाठीची सिस्टम आहे. स्ट्रीट लाईट आहे, ते जर का समजा फेल झाली तर ती लवकर कशी डिटेक्ट करायची. आजकाल अनेक केबल अंडरग्राऊंड आहेत, त्या फॉल्ट कशा करायच्या आहेत. विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रकार वेगवेगळ्या पर्यावरणविषयक आहेत, भौतिकशास्त्राचे आहेत, आणखीन रसायनशास्त्राचे आहेत, वॉटर कन्झर्वेशन, पाणी समस्येवरती प्रयोग आहेत. असे अनेक वैविध्यपूर्ण प्रकल्प तुम्हाला आज या सायन्स डेमध्ये बघायला भेटतील.
सर, या प्रदर्शनामध्ये काही लोकांचे नंबर्स काढले जातात का, सिलेक्टेड जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्यांचे?
आपण काय करतो की हे 4 ते 5 प्रवर्ग म्हणजे कॅटेगरीमध्ये हे 5वी ते 7वी, 8वी ते 10वी, 11वी 12वी, ITI, BSc आणि डिग्री या लेवलनी जेव्हा आपण प्रकल्प काढतो तर आमच्या संस्थेच्या वतीनं प्रत्येक प्रकल्पाचं खूप बारीकीनं निरीक्षण केलं जातं. त्याच्यासाठी जे परीक्षक आहेत ते पूर्णपणे तपासणी करून या मेरिट बेसिसवरती यांचे आपण पहिला, दुसरा, तिसरा आणि उत्तेजनार्थ असे नंबर काढतो. त्यांना आपण ट्रॉफी आणि पारितोषिक देतो. तो कार्यक्रम उद्या दुपारी आपला 4 वाजता असणार आहे.